नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. वाक्यातील विशेषण ओळखा. समीरने थंडगार पाणी पिले. थंडगार हे वाक्यातील विशेषण आहे. खालील वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. मुलगा चांगला खेळतो. चांगला हे वाक्यातील क्रियाविशेषण आहे. मांढरदेवीच्या यात्रेला पुष्कळ लोक आले होते. यातील अधोरेखित विशेषणाचा प्रकार ओळखा. पुष्कळ हे अनिश्चित विशेषणाचा प्रकार आहे. भाववाचक नाम ओळखा. मित्रत्व हे भाववाचक नाम आहे. मी हळूहळू पाणी पितो या वाक्यातील सर्वनाम कोणते? मी हे वाक्यातील सर्वनाम आहे. नाम नसलेला शब्द ओळखा. उजळ हा नाम नसलेला शब्द आहे. खालीलपैकी धातुसाधित विशेषणाचे उदाहरण कोणते? पडकी भिंत हे धातुसाधित विशेषणाचे उदाहरण आहे. कुत्रा या नामाचे सामान्य रूप काय होईल? कुत्र्या हे कुत्रा या नामाचे सामान्य रूप होईल. खालीलपैकी कोणते संयुक्त क्रियापदाचे उदाहरण नाही? खातो हे संयुक्त क्रियापदाचे उदाहरण नाही. हसताना या क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. हसताना धातुसाधित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार आहे. भाववाचक नाम ओळखा. उंची हे भाववाचक नाम आहे. संयुक्त क्रियापद म्हणजे काय? धातुसाधित अधिक सहाय्यक क्रियापद म्हणजे संयुक्त क्रियापद होय.
खालील अधोरेखित शब्दावरून नामाचा प्रकार ओळखा. पावित्र्य हे गंगा नदीचे वैशिष्ट्य आहे. भाववाचक नाव हे पावित्र्य या अधोरेखित शब्दावरून नामाचा प्रकार आहे. तो घोडा शर्यतीत पहिला आला या वाक्यातील सार्वनामिक विशेषण ओळखा. तो हे तो घोडा शर्यतीत पहिला आला या वाक्यातील सार्वनामिक विशेषण आहे. पुढीलपैकी कोणत्या वाक्यात वर हे क्रियाविशेषण अव्यय म्हणून वापरले आहे? चेंडू वर भिरकवला या वाक्यात वर हे क्रियाविशेषण अव्यय म्हणून वापरले आहे. विक्रम शाळेत जाणार होता, परंतु खूप पाऊस पडल्यामुळे तो जाऊ शकला नाही. यातील परंतु हे काय आहे? उभयान्वयी अव्यय हे वरील वाक्यातील परंतु या शब्दाचा प्रकार आहे. तो चांगला माणूस आहे या वाक्यातील विशेषण ओळखा. चांगला हे तो चांगला माणूस आहे या वाक्यातील विशेषण आहे. मी उद्या मुंबईला जाईन व ताईला घेऊन येईन. अधोरेखित शब्दांची जात ओळखा. उभयान्वयी अव्यय दोन वाक्य जोडणे ही अधोरेखित शब्दांची जात आहे. पुढील शब्द कोणत्या शब्दाच्या जातीचा आहे? बेजबाबदार. विशेषण या शब्दाच्या जातीचा बेजबाबदार हा शब्द आहे. वारंवार हा शब्द कोणते क्रियाविशेषण अव्यय आहे? आवृत्तीदर्शक हे वारंवार या क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहे. खालीलपैकी शब्दयोगी अव्यय कोणते? समोर हे शब्दयोगी अव्यय आहे. अभ्यास केला म्हणून तो पास झाला या वाक्यातील म्हणून हे कोणते अव्यय आहे? परिणामबोधक उभयान्वयी अव्यय हे म्हणून या अव्ययाचे प्रकार आहे.
मी रोज योगासने करतो या वाक्यात सर्वनाम काय आहे? मी हे मी रोज योगासने करतो या वाक्यातील सर्वनाम आहे. खालीलपैकी क्रियाविशेषण अव्यय ओळखा. भरभर हे क्रियाविशेषण अव्यय आहे. पैठणी या शब्दाचा विशेषणाचा प्रकार ओळखा. नामसाधित विशेषण हा पैठणी या शब्दाचा विशेषणाचा प्रकार आहे. नामांचा वारंवार उच्चार होऊ नये म्हणून त्या नामाबद्दल जो शब्द योजला जातो त्याला काय म्हणतात? सर्वनाम. नामांचा वारंवार उच्चार होऊ नये म्हणून त्या नामाबद्दल जो शब्द योजला जातो त्याला सर्वनाम म्हणतात. आम्ही या सर्वनामाचा प्रकार ओळखा. प्रथम पुरुष हा आम्ही या सर्वनामाचा प्रकार आहे. तुरट या शब्दाची जात ओळखा. विशेषण ही तुरट या शब्दाची जात आहे. आम्ही राजन गवस यांची पुस्तके वाचली आणि चित्रपटही पाहिला. यातील आणि हे टिंबटिंब आहे. समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय हे आणि या शब्दाचा प्रकार आहे. खालीलपैकी आत्मवाचक सर्वनाम असलेले वाक्य कोणते ते ओळखा. प्रत्येकाने आपणाला राष्ट्रभक्त मानले पाहिजे. या वाक्यात आपणाला हे आत्मवाचक सर्वनाम आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.